सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
मंडपाच्या डाव्या बाजूला भोजन व्यवस्था चालू झालेली आहे. सर्व वऱ्हाडी मंडळींना विनंती आहे, आपले जे कोणी पाहुणे रावळे आले असतील त्यांना.
चला, झालं का? बापू झालं का? हा? झालं का? चला. काय आता?
थांबा, फोटो फोटो.
ए थांब. ए बाळा. झालं का?
बापू.
माझी बी बरी चालले.
कुठे जायचंय? सर्व इकडे सचिन.
ज्या नवरी मुलीला मामा मामी नसतील त्यांनी त्यांना विनंती आहे त्यांच्या जागी नवरी मुलीचे आई आणि बाबा, आई वडील हे दोघं कन्यादान करतील.
जरा दादा दादा थोडंसं
पाहण्याकरता सूतवेष्टन देण्यात येत आहे. वधूवरांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. आता आता आपल्याला व्यासपीठावर गुच्छे हळदी हॅलो आपल्याला जे गुच्छ दिलेले आहेत ते गुच्छ खुर्च्यांच्या पाठीमागे ठेवून द्या किंवा खाली ठेवून द्या. वधूवरांना विनंती आहे, आपल्याला जे गुच्छ दिलेलं आहे ते आपण हातामध्ये ठेवा.
एक मिनिट
नवरी मुलीने नवरदेवाच्या उजव्या हातामध्ये कंकण बांधायचे. नवरी मुलीने नवरदेवाच्या उजव्या हातामध्ये कंकण बांधा. नवर नवरदेवाने डाव्या हातामध्ये नवरी मुलीला कंकण बांधायचे. वधूवर्यो कंकणं बंधनं करिष्ये जटाबंधनं करिष्ये.
खुश ना आता? पोरगी खुश झाली वा झालं.
कंकण करायचे आहे. नवरी मुलीने नवरदेवाच्या उजव्या हातामध्ये कंकण बांधून घ्या. मामा मामींना विनंती आहे, आज बांगडी, हळदी कुंकू, अक्षत आणि पाणी घेऊन व्यासपीठावर यायचंय.
तुम्ही यांच्या उजव्या हातात बांधा आणि तुम्ही डाव्या हातात बांधा.
वधूवरांना जे कंकण बंधन बांधण्यात येत आहे, विनंती आहे नवरदेवानी नवरी मुलीच्या डाव्या हातामध्ये कंकण बांधायचे, नवरी ताईंनी नवरदेवाच्या उजव्या हातामध्ये कंकण बांधायचे. वधूवर्यो कंकणं बंधनं करिष्ये. नवरी मुलीने नवरदेवाच्या उजव्या हातामध्ये कंकण बांधा. राईट हँड, उजवा हात. नवरी मुलीने
आज आपला साम आदर्श क्रांती संघटनेच्या वतीने आज सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये आपण विवाहबद्ध झाला आहात. आज तुम्हाला काय वाटतं, हा विवाह सोहळा कसा वाटला? जेवणाची व्यवस्था कशी होती? तेव्हा ना नवरदेवाची परण्या मिरवणूक झाली, आलेल्या मान्यवरांचं तुमचं सप्तपदी, तुमचं पूजन कसं वाटलं तुम्हाला ताई?
खूप छान वाटलं आम्हाला.
हां,
जे आम्ही म्हणजे आमची परिस्थिती नाही आहे तरी आम्हाला जे सहकार्य केलं जे आलेल्या प्रमुख पाहुण्यांनी, खूप छान वाटलं ते बघून. असंच दरवर्षी ह्यांनी करावं ही माझी मनाची इच्छा आहे.
तू पुढल्या वर्षी या लग्न सोहळ्याला येशील का जोडीली?
हो हो, नक्की येणार.
नवरा जर म्हणला नाही जायचं, आपलं झालंय बाद झालं तर मग?
नाही, माझ्याकडून होईल. त्यांनी आम्हाला एवढा सपोर्ट केला, ह्याच्या पुढे आम्हाला जेवढं होईल तेवढं आम्ही या विवाह सोहळ्याला सपोर्ट करू.
ओके ताई, धन्यवाद. तुमचं ताई नाव काय?
सानिया शेख.
सानिया. आता नवरदेवाचं नाव सांगा.
Sania Suraj Yewale.
Okay, good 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 बच्चा. तुम्हाला काय वाटतं? तुमचं नाव काय दादा?
प्रशांत लगट.
प्रशांत लगट लगड.
लगट.
आज आदर्श क्रांती संघटनेच्या वतीने तुमचा दोघांचा विवाह लावण्यात आलेला आहे. संघटनेच्या बाबतीत काय वाटतं, आज तुमची जेवणाची व्यवस्था, परण्या मिरवणूक, तुम्हाला संघटनेच्या वतीने जसं वैदिक पद्धतीने विवाह ला, लावून दिला आहे, काय वाटलं तुम्हाला? चांगलं वाटलं?
चांगलं झालं, म्हणजे सोहळा एकदम चांगला पार पडला, कुठलीही फी न घेता एकदम चांगला पार पडला, म्हणून संघटनेचा आम्ही आभार मानतो.
हां हां, ओके. संघटनेचे धन्यवाद दादा, thank you very much. एक मिनिट हा ताई. नमस्कार. आज आदर्श क्रांती संघटनेच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये आपण दोघे विवाहबद्ध झाला. दादा, तुम्ही तुमचं गाव कुठलं?
बीड.
हां, बीडमधले आहेत का?
बीड.
ओके. ताईंचं गाव कुठलं? सोलापूर. ओके. कसं वाटला हा विवाह सोहळा तुम्हाला?
मस्त.
तुम्ही काम काय करताय?
टेम्पो चालवतो.
टेम्पो चालवा, मी ड्रायव्हर आहात. ओके. ताई, तुम्हाला कसा वाटला विवाह सोहळा?
चांगलं वाटलं.
खाल्ल्यावानी बोला जरा.
चांगलं वाटलं ना.
चांगला वाटला. जेवण जेवण आवडलं इथलं?
आम्ही जेवलोच नाही तर.
त्यामुळे पेंगाळलेले दिसते, जेवली नाही. हिला पहिलं जेवायला घाला. धन्यवाद, thank you. बर, ओके. ताई, तुम्हाला काय वाटतंय, विवाह सोहळा कसा वाटला तुम्हाला? आवडला? मोठ्याने बोला.
आवडला.
तुम्हाला काय वाटतं, हे जे विवाह सोहळा बघून तुमच्या कुटुंबामध्ये चार पैसे वाचतील, ते तुमच्या प्रपंचाला येतील, तुम्ही त्याचा विचार केला? Okay, thank you. तुमचं नाव?
प्रार्थना.
प्रार्थना. अरे वा वा वा. ओके ताई, आज तुमचा आदर्श क्रांती संघटनेच्या विवाह मोफत सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये लग्न झालंय. तुमचं दादा गाव कुठलं?
जेजुरी.
जेजुरी. ओके. ताई तुमचं?
जेजुरी.
जेजुरी. कसं वाटलं हा विवाह सोहळा तुम्हाला?
छान वाटतं, चांगलं चांगलं
हा, चांगला वाटला. जेवणाची व्यवस्था कशी होती?
चांगली
परिणा मिरवणूक आवडली?
आवडली.
अ, संघटनेच्या वतीने तुम्हाला अं, जे काही अ, दिलंय ते तुम्ही स्वीकारलेलं आहे. काय वाटतं संघटनेच्या बाबतीत तुमचं मत काय?
चांगलं करतात कार्य सर्व समाजासाठी चालू ठेवावं, समाजासाठी कार्य चालू ठेवावं.
अच्छा, हे कार्य त्यांनी पुढे चालू ठेवावं. अच्छा, ओके. तुम्ही काय करता व्यवसाय?
आम्ही व्यवसाय मसाल्याचा व्यवसाय करतो.
ओके, ठीक, thank you. आज तुमचा सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये आदर्श क्रांतीच्या सोहळ्यात लग्न झाले, तुम्हाला काय वाटतं? स- तुमची जी राहण्याची, जेवणाची तुमची व्यवस्था व्यवस्थित झाली का सर्व?
सर्व व्यवस्था ओके झाली आहे.
हा
सर्व व्यवस्था ओके झालेली आहे, चांगली झाली आहे.
हा तुमचं नाव काय दादा?
विशाल कांबळे, नगर, अहमदनगर.
गाव कुठलं? नगर. ताई, तुम्हाला काय वाटतं या विवाह सोहळ्याच्या बाबतीत? अच्छा, अं, तुमचं गाव, तुमचं आता अं, गाव कुठलं, माहेर कुठलं? अकलूज. अं, आता तुम्ही दोघं विवाहबद्ध झालेला आहात. अं, संघटनेच्या बाबतीत तुम्हाला काय बोलायचं का? ही संघटनेने तुमचं लग्न लावलंय, काय बोलायचं तुम्हाला? ही संघटना चांगली आहे, चांगली राहील, काय बोलायचं बोला.
धन्यवाद.
बर, संघटनेचा धन्यवाद. ठीक ठीक, ओके.
सागर जाधव. या लग्न सोहळ्यात माझ्या सगळ्या सोय व्यवस्था सगळं पार पडलं व्यवस्थित बऱ्यापैकी.
हां,
माझे लग्न लावून दिले त्याच्याबद्दल या सर्व म्हणजे आदर्श क्रांती संघटनेचे हार्दिक स्वागत, शुभेच्छा, धन्यवाद.
आदर्श क्रांती संघटना धन्यवाद.
नाही का म्हणजे हा नाही काय.
हां ताई, तुम्हाला काय वाटतं? ओके, ठीक.